हाय, माझं नाव शीतल वीर. तर आपण आलो आहे नेवासामध्ये. नेवासामध्ये खूप छान रिझल्ट आलेला आहे, तो म्हणजे गुडघेदुखीवर. आपण त्यांच्या तोंडून ऐकू की त्यांना गुडघेदुखीवर कसा रिझल्ट आला.
मला गुडघ्याचा इतका भयानक त्रास होता का मला बेल्ट लावल्याशिवाय मी स्वयंपाक पण करू शकत नव्हते आणि कोणतंच घरातलं काम करू शकत नव्हते. आणि माझे मुलं जरी आले तर माझी चिडचिड व्हायची. असं वाटायचं ते मुलांनी येऊच नाही तर तिकडंच त्यांनी राहावं. आणि आमच्या दोघांचा आम्ही मी कसं पण स्वयंपाक पाणी घरात सांभाळीत होते, पण माझा इतका भयानक अं, गुडघा दुखत होते, बेल्टशिवाय मला काम सुद्धा करता येत नव्हतं. मला बेल्ट लावा लागायचे तेव्हा मला काम करता येत होतं. आणि मी ग- मग शीतल मॅडम आल्या माझ्याकडं, ते म्हणे असं असं आमचं प्रोडक्ट आहे, तुम्ही घेताल का?
त्यांना
तर मी लगेच हो म्हटले आणि मी लगेच तयार झाले आणि आकाई सोना ते मी घेतलं आणि तीन दिवसात मला असा जबरदस्त रिझल्ट आला का मी बेल्ट शिवाय फिरायला पण लागले आणि सगळं घरातलं काम बी करू शकते.
बरं, आता हा व्हिडिओ आपले खूप जण बघणार, ज्यांना गुडघेदुखी त्रास आहे त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांनी शंभर टक्के हे प्रोडक्ट घ्यायलाच पाहिजे. यातून गुडघे मु- दुखी सगळे मुक्त होणार आणि कोणताही त्रास होणार नाही त्यांना.
Okay, thank you madam.